हॅलो फ्रेंड्स, आज आपण गिलोड्याची भाजी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर ही भाजी करायला एकदमच सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण गिलोड्याच्या भाजीची तयारी करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर गिलोडे मी आधीच चिरून ठेवलेले आहेत. गिलोडे आधीच चिरून ठेवले तर भाजी करायला सोपी पडते. तर कढईमध्ये इथे मी तेल गरम करून घेतलं आहे आणि तेलामध्ये मोहरी टाकून तडतडून द्यायची आहे. तर तेल चांगलं गरम झालं, मोहरी तडतडली की हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपण जे चिरलेले गिलोडे, गिलोडे म्हणजे तोंडली, जे गिलोडे आपण चिरून ठेवलेले आहेत ते ह्या फोडणीमध्ये घालायचे आहेत. गिलोडे घातल्यानंतर गिलोड्यांना आपण फोडणीसंग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर गिलोडे इथे आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. तर मीठ घातल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून की भाजीला आपण शिजवून द्यायची आहे. भाजीवर झाकण ठेवायचं नाही आहे. अधूनमधून भाजी आपल्याला हलवत राहायची आहे. अधूनमधून भाजी हलवली की ती भाजी खाली चिटकत नाही. आता भाजी थोडीशी शिजली की ह्याच्यामध्ये आपण मसाले घालायचे. तर मसाल्यांमध्ये इथे मी एक चमचाभर लाल मिरची, धणजिरं, हळद घालायची आहे. तर हळद आपल्याला थोडीशी घालायची आणि धणजिरं एक चमचाभर घालायचं आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे. सगळे मसाले घातल्यानंतर भाजी मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर भाजीला आपण अशीच उघडी शिजवून द्यायची आहे. झाकण बिलकुल ठेवायचं नाही आहे. तर अगदी 5 मिनिटांमध्येच भाजी आपली शिजून गेलेली आहे. गॅस आता बंद करायचा आहे. भाजीला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. भाजीला डिशमध्ये काढून घेतल्यानंतर भाजीवर कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे भाजी दिसायला छान दिसते. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा लहान मुलांना लंच बॉक्समध्ये पण देऊ शकता. तर तुम्हाला माझी ही गिलोड्याची कोरी आणि साधी सोपी भाजी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.